तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे दोन्ही वेगवेगळे दिसणारे पदार्थ एकाच पिठापासून बनवलेत. आणि खरं सांगू का, या दोन्ही पदार्थांसाठी फक्त मला 2च साहित्य लागलेत. सगळी recipe डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, पण याआधी व्हिडिओला like जरूर करा. हे दोन्ही पदार्थ अगदी महिना, 1.5 महिने, 2 महिने सुद्धा टिकतात बरं का. मग तुम्ही महालक्ष्मीसाठी बनवा किंवा मग दिवाळीसाठी, किंवा तुम्ही बाहेर फिरायला चाललाय आणि तुम्हाला काहीतरी स्नॅक्ससाठी न्यायचं असेल ना, तर हे दोन्ही ऑप्शन खूप कमालीचे आहेत आणि विशेष म्हणजे पटकन तयार होतात. चला तर मग पटकन तयारीला लागूयात आणि काही वेळातच हे दोन्ही पदार्थ बनवूयात. सुरुवात करूयात. मी तुम्हाला सांगितले ना की आपल्याला मेन 2च पदार्थ लागणार आहेत. त्यातला पहिला पदार्थ म्हणजे ही डाळ. ही आहे उडदाची डाळ, जी आपल्याला 0.75 कप भरून घ्यायची आहे. मग कुठल्याही वाटीचं तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आणि ही डाळ सगळ्यात आधी 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. डाळीमध्ये असतो चिकटपणा, तो चिकटपणा आपल्याला तसाच टिकून ठेवायचा आहे. यासाठी डाळ आपल्याला खूप वेळ धुवायची नाही किंवा भिजतसुद्धा घालायची नाही. लगेचच ही कुकरला मी चढवणार आहे. आता 0.75 वाटी भरून आपण डाळ घेतली होती, याच्या दुप्पट म्हणजेच 1.5 वाटी भरून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि डाळ आपल्याला चांगली मॅश होईपर्यंत म्हणजे अगदी गळेपर्यंत शिजवून घ्यायची. मग यासाठी तुम्हाला 3 ते 4 शिट्ट्या कराव्या लागतील. पटापट शिट्ट्या होत असतील तर एखादी तुम्ही जास्तसुद्धा करून घेऊ शकता. डाळ शिजत असताना डाळीपुरतीचं मीठ जे आहे ते सुद्धा मी इथे घातलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता दुसरा मेन पदार्थ आहे तांदळाचं पीठ. मग तुम्ही कोणतंही घ्या, घरी बनवलेलं असू देत, राशनचे तांदळाचं असू देत, मुदकाचं पिठाचं असू देत किंवा मग अगदी विकतचं तुम्ही तांदळाचं पीठ आणलं ना तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला बरोबर 2 कप भरून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. चवीपुरतीचं यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, हिंग घातलं आणि यामध्ये घालायची आहे काळी मिरी पूड. मग तुमच्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही काळी मिरी पूड यामध्ये घालू शकता. काळे तीळ घाला, कलोंजी घाला किंवा पांढरे तीळ घातले तरी चालतील. मी इथं अर्धा चमचा कलोंजी घातलेला आहे. सगळे साहित्य जे कोरडे साहित्य आहे ते चांगले मिक्स करून घेतले. आता चकली आहे, मोहन तर असायलाच हवं. मग मोहन म्हणून आपण तेलाचा वापर करायचा नाही, तर आपल्याला इथे लागणार आहे फक्त 1 चमचा बटर. जे नेहमीच आपण बटर खातो की नाही तेच बटर इथे घेतलेलं आहे. थोडंसं सॉल्टी बटर आहे तसंही चालेल, बिना सॉल्टी असेल, घरी बनवलेलं असेल तरीसुद्धा चालेल. आता हे जे बटर आहे ते व्यवस्थित सगळ्या तांदळाच्या पिठाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग चकली कशी मस्त खुसखुशीत कुरकुरीत होते. सगळ्या पिठाला व्यवस्थित बटर लावून झालेलं आहे. आता इकडे ना मी गॅसच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा बऱ्यापैकी चांगला थंड झालेला आहे. जेव्हा डाळ संपूर्णपणे थंड होते त्यावेळेसच ती मॅश करून घ्यायची आणि त्यावेळेसच वापरायला घ्यायची, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे हलकीशी कोमट असेल चालेल, पण गरम डाळ आपल्याला घ्यायची नाही, कारण आपल्याला कणिक मळायची आहे. आता बघा डाळ अतिशय मऊसूत लगेचच अशी मॅश होते.
तर आपल्याला आधीच डाळ ही संपूर्णपणे मॅश करून घ्यायची, म्हणून मग मी इथं काय केलं तर सरळ पोटॅटो मॅशर घेतलेला आहे. मिक्सरला वगैरे फिरवायची अजिबात गरज नाही, ही डाळ आहे मिक्सरच्या पात्यांना चिकटू शकते, म्हणून मग मॅशरने चांगली आपण मॅश करून घेऊ. तर छान अशी डाळ मॅश झालेली आहे. संपूर्ण डाळीचा कण ना कण असा चांगला मॅश करून घ्यायचा आणि यानंतर हे मॅश करून घेतलेली डाळ जी आहे ती आपल्याला तांदळाच्या पिठामध्ये घालायची. आता चांगली एकजीव आपल्याला मिक्स करून घ्यायचा, याचा डो आपल्याला तयार करून घ्यायचा. जे काही साहित्य होतं ते सगळं आपण यामध्ये घातलेलं आहे. आता थोडंसं घट्ट, पण तरीसुद्धा अगदीच खूप घट्ट नको किंवा खूप पातळ नको अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आता एक अंदाजच तुम्हाला सांगू का, तर आपलं जसं भाकरीचं पीठ आपण कसं मळून घेतो त्यापेक्षा हलकंसं घट्ट असायला हवं बरं का. खूप पातळ नको, खूप घट्ट नको, हे लक्षात घ्या. आता जे मी भांडं घेतलंय ना ते पडायला लागलंय कमी, यामुळं मग बाहेर सांडण्याची जास्त शक्यता आहे. मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे यामध्ये आपल्याला व्यवस्थित मळता येईल. आता जी डाळ आहे एवढ्यात काही आपल्याला डो मळता येणार नाही, म्हणून मी इथं पाणी घेतलंय. बरोबर 1 कप भरून पाणी घेतलंय, म्हणजे मग अंदाज तुम्हाला सांगायला मला सोपं पडेल. थोडं थोडं करत यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आणि जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की भाकरीचं जसं आपण पीठ मळून घेतो त्यापेक्षा हलकंसं घट्टसर आपल्याला ठेवायचं आहे. तर ही कन्सिस्टन्सी येण्यासाठी तर बघा साधारण ही अशी कन्सिस्टन्सी, तर यासाठी मला 1 कपभर पाणी लागलेलं आहे आणि यामधले जवळजवळ 2-3 चमचे अजून शिल्लक आहे. पाऊण कपपेक्षा जास्त पाणी लागलं. आता इथे हे पीठ मी जवळजवळ एक 5 ते 10 मिनिटांसाठीच फक्त भिजत ठेवलं होतं. लगेचच याचा एक मोठा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर यासाठी हातावरती थोडंसं घोळवून घ्यायचं, म्हणजे मग स्मूद असं पीठ होतं. आता इथे 3 आपल्याला होल असणारे ही चकती मी इथं लावलेली आहे. जे पीठ आहे ते सुद्धा सोऱ्यामध्ये चांगलं दाबून घालायचं. मध्ये जर हवा राहिली तर मध्येच तार तुटू शकते. बाकीचं पीठ अजिबात ओपन ठेवायचे नाही, ते लगेचच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता प्लेटवरती मी शेव पाडून घेणार आहे. यासाठी प्लेटला थोडंसं सुरुवातीला फक्त एकदाच तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग हातावरती लगेचच उचलून घेता येते. तर या पद्धतीने आपल्याला 2 ते 3 वेढे मारून घ्यायचे आहेत आणि असे या पद्धतीने शेवटची तार तोडून घेतली की मग ही एकासोबतच जुळवून घ्यायची नाही, थोडीशी वेगवेगळी पण चिकटवून घ्यायची, म्हणजे मग तेलात गेल्यानंतर ही तार अजिबात अशी वेगळी सुटत नाही. तर मी खूप असं करून तुम्हाला दाखवणार नाही, सुरुवातीला 2च दाखवते, कारण आणखीन एक आपल्याला पदार्थ तयार करायचा आहे. आणि जसं मी आधी सांगितलं की एकाच पिठापासून आपण 2 पदार्थ पाहणार आहोत, तर जी चकली आहे ती सुद्धा याच पिठापासून आपण करणार आहोत. ती कशी करणार ते तर मी सांगणारच आहे. मध्यम आचेवरती हलकासा धूर येईपर्यंत मी तेल गरम करून घेतलं. थोडीशी पसरट जर कढई असेल ना तर मग भरपूर एका वेळेस 3-4 सुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. आता ही पहिली बॅच आहे ना, त्याच्यामुळं मी 2च तळून पाहणार आहे. मध्यम आचेवरती तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये पर्यंत कुरकुरीतपणा येतो.
एकदा हे मुरुक्कू, याला मुरुक्कू असं म्हटलं जातं, हे मुरुक्कू व्यवस्थित असं सेट झालं तेलामध्ये की मग उलटपलट करत छान असं तळून घ्यायचं. अगदीच गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर मग वरून क्रिस्पी होतो पण आतमधून मऊ पडण्याची शक्यता असते. तासाभरानंतर हे मुरुक्कू मऊ पडू शकतात. म्हणून मग आपण जसं चकली तळून घेतो की नाही, अगदी बुडबुडे कमी होईपर्यंत, तसंच हे मुरुक्कूसुद्धा तसंच तळून घ्यायचं. तेलामधले बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाले की झाऱ्यातून हे चांगले निथळून घ्यायचे, तेलामधून निथळून घ्यायचे आणि आपण अशाच पद्धतीने इतरसुद्धा मुरुक्कू जे आहेत ते तळून घेणार आहे. आता जे उरलेलं पीठ होतं त्यामध्ये आपण चकल्या बनवणार आहोत. आता या चकल्या बनवण्यासाठी थोडंसं पीठ असं मी पसरवून घेते आणि मग जे काही चकल्यांसाठी लागणारं साहित्य आहे ते आपण यामध्ये घालू. तर सगळ्यात आधी यामध्ये मीठ वगैरे तर आपण आधीच घातलेलं आहे, यामुळे एक्स्ट्रा मीठ आता घालायची गरज नाही. सगळ्यात आधी ओवा चांगला चोळून घातलेला आहे, ओव्यामुळे टेस्ट खूप छान येते, ओवा आवर्जून घालायचा. पाव चमचा अगदी हळद घालायची, आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे लाल तिखटसुद्धा घालायचं, म्हणजे रंगसुद्धा चांगला येतो. अगदी आपल्या चकलीला जसा रंग असतो तसाच रंग येतो आणि यासोबत तिखटपणासुद्धा येतो. आता कणिक आपण आधीच मळून घेतलेली आहे, त्यात उडदाची डाळ यामध्ये आहे, चिकटपणा भरपूर असतो, यामुळे काय करायचं, फक्त जे काही मसाले आपण घातले ते एकजीव असं मिक्स करून झाले की मग हात थोडासा जो आहे ना तो पाण्यात बुडवून घ्यायचा आणि मग मळलं ना की मग हाताला फार चिकटपणा जाणवत नाही आणि मग एक सारखा असा डो तयार होतो. आला की नाही एक सारखा रंग, अगदी जशी आपली भाजणीची चकली असते त्याच पद्धतीने दिसतंय की नाही. उकड काढायची गरज नाही किंवा भाजणी करायची गरज नाही. या पद्धतीने तुम्ही चकली केलीत ना, मी 100% गॅरंटी देऊन तुम्हाला सांगते, इतकी खमंग होते ना. उडदाची डाळ आहे ना, त्यामध्ये मुळातच खमंगपणा इतका असतो, इतकी स्वादिष्ट ती असते. कुरकुरीतपणा, आपला जसा मेदूवडा किती कुरकुरीत होतो आणि किती खमंग तो लागतो खाताना, त्याहूनही कितीतरी खमंग ही चकली लागते. आता नेहमीप्रमाणेच मी इथं सोऱ्यामध्ये चकतीत टाकलेली आहे चकलीची आणि यानंतर पीठ भरून घेतलं. आणि चकली तुम्हाला किती वेढ्याची हवी आहे यानुसार छोटी मोठी चकली तुम्ही बनवू शकता. तर इथे मी तुम्हाला 2 चकल्या तर बनवून दाखवल्याच, पण याप्रमाणे आणखीनसुद्धा मी चकल्या बनवल्यात. आता कसं ना, यामध्ये उडदाची डाळ आहे, भरपूर चिकटती असते, त्यामुळे तार अजिबात मध्ये आधी तुटत नाही. भरपूर अशा चकल्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता या लगेचच तळायला घेऊ. तर नेहमीप्रमाणेच मध्यम आचेवरती आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेस कढईमध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या तुम्ही घालू शकता, पण उगीचच जास्त गर्दी करू नका. आणखीन एक गंमत सांगू का, अशा पद्धतीने तुम्ही चकल्या केल्यात तर तेलामध्ये अजिबात विरघळत नाही, विरघळण्याची शक्यता अजिबात राहत नाही, तेलकटसुद्धा होत नाहीत. जर तुम्ही चांगल्या या तळून घेतल्या नाहीत तर मात्र मऊ पडू शकतात. अगदी बुडबुडे शांत होईपर्यंत या तळून घ्यायच्या, म्हणजे छान कुरकुरीत होतात, अजिबात शक्यता राहत नाहीत. यामुळे या पद्धतीने चकल्या तुम्ही जरूर ट्राय करून पहा आणि मुरुक्कूसुद्धा तुम्ही करून पाहिलात ना तर तो सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल.
आता बघा, जे बुडबुडे आहेत ते बऱ्यापैकी शांत झालेले आहेत. नेहमीप्रमाणे इथे मी चकली छान तळून घेतली आहे. रंगसुद्धा सुरेख आला आहे. थंड झाल्यानंतर हलकीशी आणखीन डार्क रंगावरतीही येते. याच पद्धतीने दोन्ही पदार्थ झालेत. बघा, मुरुक्कू तर खूप कुरकुरीत झालेला आहे. मुलांना हा पदार्थ खूप आवडतो कारण खूप तिखट नसतो ना तो. आतमध्ये तुम्हाला पोकळी दिसतीये ना, म्हणजेच हा कुरकुरीत झालेला असावा असं समजायचं. याच पद्धतीने चकलीसुद्धा लगेचच भुगा होतोय, छान कुरकुरीत खमंग स्वादिष्ट अशी झाली आहे. यामध्ये सुद्धा छान पोकळी आलेली आहे. झालेत की नाही दोन्ही पदार्थ खमंग? तर आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडलीच असेल. आवडली असेल तर व्हिडिओला like जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग, खुसखुशीत आणि स्वादिष्ट recipe. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.